बापरे! आज हा असा अचानक ना काय प्रकार घडला, मला तर काही सुचतच नव्हतं काय करावं. नेमकं आहे ना मला सफेद भात लावायचा होता आणि मी त्यासाठी ना तांदूळ निवडायला घेतले. हे रेशनचे तांदूळ आहे, तुम्ही पण आणता का? तर मी रेशनचे तांदूळ आणले, म्हणजे मला वाटलं तसं मी दोघीही भात लावते, चांगल्या तांदूळांचा पण आणि रेशनच्या तांदूळांचा पण. म्हटलं आज चला रेशनच्या तांदळांचा भात लावू. तर मी ते तांदूळ घेतले ना निवडण्यासाठी, तर मला चक्क असा प्रकार आढळून आला. तर त्याच्यात ना म्हणजे अक्षरशः प्लॅस्टिकचे तांदूळ निघाले बरेच. तर भात लावणं लांबच झालं, ती माझं काम वाढवा पण झालं आणि इतकी डोकेदुखी झाली. मला तर हा प्रकार बघूनच खूपच चकित वाटलं. मी ऐकलेलं होतं आधी की रेशनच्या तांदूळमध्ये असे प्लॅस्टिकचे तांदूळ निघता, पण ह्या वेळच्या रेशन जेव्हा मी आणलं ना, तर मी स्वतः बघितलं, माझ्यासोबतच हा प्रकार असा घडला. तर बघा तुम्ही ये ना, जेव्हा तुम्ही पण रेशन आणाल ना, चेक करून आणा आणि जर निवडताना एकूण एक तांदूळ तुम्ही निवडून घ्या. तर मी ना तांदूळ दातात चावून बघितला, तर आपण जर डिंक खातो ना, तर आपल्या दाताला कसा डिंक चिटकून राहतो, तसा हा तांदूळ अगदी चावलाच जात नव्हता आणि असं डिंकासारखा चावला ना, तर असं चिटकून राहिला माझ्या दातांना. तर बघा तुम्ही पण हे बघा असं खात्री करून घ्या आणि बघा तुम्ही नॉर्मल तांदूळ आणि हे तांदूळांमध्ये फरक बघू शकता. आणि जेव्हा मी पाण्यात तांदूळ टाकले, म्हटलं रोळून बघावं, तर ते तांदूळ आहे ना अलगद असं तरंगून आले. आणि तांदूळ जेव्हा मी दाताखाली चावला त्यावेळेस पण मला प्लॅस्टिकची स्मेल आली होती. तर बघा तुम्ही पण सर्व ताईंना एकच विनंती आहे, तर तांदूळ आणताना खात्री करून घ्या. चला तर धन्यवाद.